कश्मीर में भी जाति पूछ के मार रहे थे, तो मुझे लगता है जो जाति पूछ के मार रहे थे कश्मीर में आतंकवादी लोग और यहाँ पे सेम वो भाषा पूछ के मार रहे, तो दोनों में कोई डिफरेंस नहीं रह गया है. वो वहाँ के आतंकवादी है और यहाँ पे अपने महाराष्ट्र में रह के ये आतंकवादी से कम नहीं है.
Meanwhile.
पोलिसांका निवेदन दिला, पोलिसांनी ऐकलं नाही तर ठीक, नाही तर तिच्या घरात घुसून ती करून मारणार आहे. येऊ दे किती युपी वाले येतात तेवढे.
मराठी माणसाच्या विरोधात गरळ ओकणाऱ्या हिंदी महिलेला धडा शिकवा, मनसेचा पोलिसांना अल्टिमेटम. राज्यात सध्या हिंदी मराठी भाषावाद मोठ्या प्रमाणात पेटला आहे. एका नीलम सिंग या महिलेने मराठी आणि महाराष्ट्र विषयी अपशब्द बोलल्यामुळे महाराष्ट्र नव- नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्या संतप्त झाले. त्यांनी वालीव पोलीस ठाण्यात नीलम सिंग या महिला विरोधात तक्रार दाखल केली असून तिच्यावर कठोर कारवाई न केल्यास तिला मनसे स्टाईलने धडा शिकवू असं मनसेच्या महिला कार्यकर्त्यांनी सांगितले आहे. त्या काय म्हणाले ते तुम्हीच ऐका.
एक इलिया युपीची भैयानी, तिका आता दणको देवचो आणि तिची वरात काढूच्या म्हणून हे इलय. आता पोलिसांका निवेदन दिला, पोलिसांनी ऐकलं नाही तर ठीक, नाही तर तिच्या घरात घुसून तिका करून मारणार आहे. येऊ दे किती युपी वाले येतात तेवढे. समजला? चला, जय महाराष्ट्र.
आज ज्या प्रांत प्रांत महिलांनी जे भाषा दिलेली आहे, आज तिने व्हिडिओ बनवलेला आहे, अतिशय चुकीचं आहे. त्याच्यावर आम्ही आज रिॲक्शन घ्यायला आलेलो चौकीला. अ, पोलीस अधिकाऱ्यांना आम्ही सांगितलेलं आहे की आज आम्ही लेटर देतोय, या लेटरवर तुम्ही कारवाई नाही केला तर कायदा आम्ही हातात घेणार. जे काही केसी होतील ते आम्ही घ्यायला तयार आहोत आणि आम्ही मनसेची स्टाईल दाखवणार.
मी अ, मला असं म्हणायचं आहे की आज आम्ही अ, आमच्या साहेबांनी चौदा तारखेलाही येऊन पोलीस चौकीमध्ये लेटर दिलेलं आहे त्या लेडीज बद्दल. त्याच्या व्यतिरिक्त आणखीन एक दुसरी लेडीज आली आहे. पण आम्हाला असं म्हणायचं आहे की एक लेडीज बद्दल जर तुम्ही लोक ऍक्शन घेत नाहीयेत पोलीस, तर त्याच्यामुळे दुसऱ्या लेडीज, तिसऱ्या लेडीज अजून माहित नाही किती हे परप्रांतीय अजून उभे राहतील. आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की पोलिसांनी आम्हाला चांगलं सहकार्य द्यावं, कारण आम्ही आमच्या वरिष्ठांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही कायदा हातात घेत नाही आहोत. तर आम्हाला एवढंच बोलायचं आहे की आम्हाला प्लीज सहकार्य करा, नाही तर आम्हाला आमच्या मनसे स्टाईलनी तिथे काहीतरी वेगळी ऍक्शन करावी लागेल. याला तुम्ही आम्हाला भार पाडू नका बस, कारण आम्हाला फक्त पोलिसांकडे सहकार्य हवंय. आम्ही आता दुसरं लेटर दिलेलं आहे पोलीस चौकीमध्ये, आज दोन लेडीजचं दिलेलं आहे. पुन्हा अजून तिसरी जर लेडीज उभी राहणार असेल तर त्यावेळेस आम्ही लेटर द्यायला येणार नाही, सीधा ऍक्शन मोड मध्ये येणार मनसेच्या.
मनसे फक्त तुम्हाला मारताना दिसते, पण का मारते? काही जे चॅनल्स आहेत ते चुकीच्या पद्धतीने मनसेला दाखवण्यात येत आहे, पण खरंच मनसे का मारते हे दाखवलं जात नाही. पण चुक जे चुकीचं दाखवलं जाते ते फक्त थांबवलं पाहिजे, हेच माझं मत आहे.
गेल्या कितीक वेळापासून निवेदन केले जात आहेत, निवेदन करून सुद्धा हे लोक ऐकत नाहीये. मग मनसे मग काय करणार? मग मारहाणच करणार ना.
आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आम्ही जेवढा विचार करतोय की तुम्ही मराठी भाषेचा अपमान नका करू, मराठी माणसांचा अपमान नका करू, तेवढेच परप्रांतीय लोक इथे येऊन सारखा त्यांचा अपना- अपमान करतायत आणि सारखंच उलट सुलट काही ना काही बोलतात. आज त्यांनी ही भाषा वापरली आहे की मराठी माणसं आतंकवादी आहेत, हे कितपर्यंत बरोबर आहे? जर तुम्ही आमच्याच घरामध्ये येऊन आमचाच अपमान करताय तर कोण माणूस सहन करून घेईल? आम्ही जर तिकडे गेलो त्यांच्या इथे तर त्यांना उलट सुलट काही बोललं तर ते ऐकून घेतील का? मग त्यांना कोणी हक्क दिला की आमच्या घरी येऊन तुम्ही आमच्याबद्दल उलट सुलट काही पण म्हणा करून? फक्त तुमच्याकडनं एक अपेक्षा केली जाते की तुम्ही जसं तुम्हाला वाटतं की तुमचा मान सन्मान असला पाहिजे तसा तुम्ही दुसऱ्याचा पण मान सन्मान करा. मग ह्यामध्ये काय चुकीचं आहे? ह्यामध्ये काय चुकीचं हे केलेलं आहे? मराठी भाषेचा प्रत्येक वेळेला तुम्ही अपमान करत जातात. फक्त एकच मागणी आहे की मराठी भाषेचा तुम्ही सन्मान करा आणि त्यामध्ये तुम्ही सारखे सारखे येऊन आम्हाला कधी काही उलट बोलतायत, कधी मारहाण केलेल्याच्या बद्दल बोलतायत. मारहाण कधी केली जाते? जेव्हा तुम्ही उद्धटपणाने वागतात. पहिली पायरी आमच्याकडनं नसते तर पहिली पायरी तुमच्याकडून असते. जेव्हा तुम्ही उलट वागतात तेव्हा जाऊन मग त्यांना धडा शिकवण्यासाठी, मुलं जेव्हा वा- चुकीचे वागतात तेव्हा आपण त्यांना धडा शिकवतो ना, तसंच ह्या लोकांना सुद्धा तसंच धडा शिकवणं खूप गरजेचं आहे.